धानाला भाव मिळालाच पाहिजे या मागणीसाठी मंगळवारी शिवसेनेतर्फे नागपूर जिल्ह्यातील मौदा तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे नेतृत्व माजी खासदार प्रकाश जाधव व माजी आमदार आशिष जयस्वाल यांनी केले. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी बैलबंडी घेऊन सहभागी झाले होते.
मंगळवारी ग्रामीण शिवसेनेतर्फे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी नागपूर जिल्ह्यातील मौदा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी बैलबंडीसह सहभागी झाले होते. या मोर्चाचे नेतृत्व माजी खासदार प्रकाश जाधव व माजी आमदार आशिष जयस्वाल यांनी केले. या व्यतिरिक्त माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तापेश्वर वैद्य यांचाही या मोर्चामध्ये सिंहाचा वाटा होता. या मोर्चादरम्यान बोलताना तापेश्वर वैद्य म्हणाले की शेतकरी पूर्णपणे कर्जात डुबलेला असून त्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. शेतकरी प्रति हेक्टर 25,000 नुकसानीत आहे. मात्र याकडे राज्य सरकार कानाडोळा करीत आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न जर राज्य सरकारने सोडविला नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, अशी चेतावणी तापेश्वर वैद्य यांनी दिली.
शेतकरी प्रति हेक्टर 25,000 रुपयाने यावर्षी नुकसानीमध्ये आहे. त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आमची इच्छा आहे की सरकार जरी आमची असेल तरी मेल्यानंतर त्याच्या बायकोला पैसे देण्यापेक्षा मरण्या अगोदर त्याच्या कुटुंबाला सावरण्याकरता यांनी पावलं उचलली पाहिजेत. मिरची उत्पादक त्रस्त आहे, कापूस उत्पादक त्रस्त आहे, अख्खा शेतकरी फार डबघाई झाला आहे आणि या धान उत्पादकांच्या मुख्यमंत्री नागपूरच्या असल्यामुळे किमान त्यांच्याकडून न्याय मिळणं आम्हाला अपेक्षित आहे आणि ते आम्हाला न्याय देतील याची खात्री सुद्धा आम्हाला आहे, परंतु त्यांनी न्याय दिला नाही तर पुढील आंदोलन होणार आणि शिवसेना हे आंदोलन करणार आहे, त्रिवार सत्य.
धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा यासाठी हा मोर्चा काढण्यात आला असल्याची माहिती तापेश्वर वैद्य यांनी दिली. यासोबतच राज्य सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासंबंधात मागणीही त्यांनी यावेळी केली.
धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी शिवसेनेने आज मोर्चा काढला आणि सरकारने जर पुढच्या 10 दिवसामध्ये शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर भविष्यामध्ये यापेक्षाही मोठं आंदोलन होईल. सरकार जरी कोणाचा असला परंतु आज शेतकरी अडचणीत आहे आणि अशा अडचणीच्या वेळेस शेतकऱ्यांना सरकारने साथ द्यावी, त्यांच्या धान पिकाला भाव द्यावा या मागणीसाठी मौदा तालुका येथे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन आज करण्यात आलेलं आहे.
माजी आमदार आशिष जयस्वाल यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मोर्चात शेतकऱ्यांना संबोधित करताना आशिष जयस्वाल म्हणाले की राज्यात आमची सत्ता असली तरीही शेतकऱ्यांचे प्रश्न अद्यापही सुटले नाहीत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो असताना त्यांनी आम्हाला धानाविषयी असे उत्तर दिले की तुम्हाला धान लावायला कुणी सांगितले, धान परवडत नाही तर तुम्ही ऊस लावा. आम्ही त्यांना असं म्हटलं की सर, ऊस जर लावलं तर ऊस कोणी घेणार नाही आमच्या, तर आम्ही का फाशी करायची का, आम्हाला तुम्ही गांजाची शेती करण्याची परवानगी द्या आणि विक्रीसाठी द्या. त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही कसे बोलता हो, आणि त्यांनी आमच्या निवेदन घेऊन आम्हाला पाठवून दिलं तिथून. आणि त्याच्यानंतर आता जे धानाच्या उत्पन्नाचा खर्च जास्त आहे आणि विक्रीचा खर्च कमी आहे. धानाला तुडतुड आल्यामुळे धानाची उतारी आता एकरी 15 ते 12 बोरे अशी आहे. त्याच्यामुळे शेतीला खर्च जास्त असल्यामुळे शेती परवडत नाही.
या मोर्चादरम्यान पीडित शेतकऱ्यांनी सांगितले की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो असता ते म्हणाले की तुम्हा शेतकऱ्यांना शेतात धान लावायला कोणी सांगितले, ऊस लावायला पाहिजे होता. काय राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष दिले जाणार असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडत आहे.